धुळे जिल्हा मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांनी यंदा ganeshotsav साठी पाचशे एक पर्यावरणपूरक गणपती मूर्त्या बनवल्या आहेत. त्या मूर्त्या विविध प्रकारच्या आहेत, जसे की लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई गणपती, गरुडावर विराजमान गणपती, बालगणेश आणि फेटा घातलेला गणेश. सर्व मूर्त्या शाडू मातीने तयार करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे त्या पर्यावरण अनुकूल आहेत. हा उपक्रम कैद्यांना काम मिळवून देणे आणि त्यांच्या कलागुणांचा वापर करून त्यांना आर्थिक मदत करणे या उद्देशाने राबविला जात आहे. कारागृह प्रशासनाने मागील वर्षीच्या यशस्वी उपक्रमानंतर यंदाही हा कार्यक्रम सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मूर्त्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असतील आणि dhulekar गणेश भक्तांनी यावर चांगला प्रतिसाद दिला आहे. या अनोख्या उपक्रमाद्वारे कैद्यांना समाजाच्या प्रवाहात पुनरागमनाची संधी मिळणार आहे.
मी या कारागृहामध्ये श्री गणेश उत्सव संपूर्ण राज्यामध्ये अतिशय श्रद्धेने, आनंदायी व उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर हा सण साजरा केला जातो. यासाठी खुले कारागृहातून जे बंदी येथे वर्ग झालेले आहेत त्यांच्या हाताला काम आणि रोजगार यामधून उपलब्ध झालेला आहे. माननीय श्री प्रशांत बुर्डे सर, त्याचप्रमाणे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री जालिंदर सुपेकर सर यांच्या प्रेरणेने हा उपक्रम आम्ही येथे राबवित आहोत. यामध्ये बंद्यांना त्यांचा मेहनताना देण्यात येत असून यामध्ये एकवीस प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या मूर्ती आहेत, ज्याप्रमाणे लालबागचा राजा, श्रीमंत दगडूशेठ गणपती अशा प्रकारच्या मूर्ती येथे बंदी बांधव तयार करीत आहे. खुले कारागृहातील बंदी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा यामागचा आमचा उद्देश असून धुळे जिल्हा कारागृह खुले कारागृह यामध्ये हा अभिनव उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. मागील वर्षी बंद्यांनी बनवलेल्या ज्या काही आकर्षक सुबक गणेश मूर्ती होत्या त्यांना स्थानिक नागरिकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही संपूर्ण शाडू मातीची मूर्ती असून ही इको फ्रेंडली आहे, पर्यावरणाला यापासून कुठलाही धोका नाही, अशा प्रकारचा हा उपक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आम्ही पाचशे एक मूर्ती बनवण्याचे टार्गेट ठेवलेलं आहे आणि येत्या पाच सप्टेंबरपर्यंत ह्या आम्ही स्थानिक नागरिकांसाठी विक्रीसाठी खुल्या करणार आहोत.
Loknayak news.